राहता तालुक्यातील नांदूर बस स्थानक परिसरातील मालक नामे विजय सोडणार यांच्या स्वराज मेडिकल जनरल स्टोअर तर सचिन नवले यांच्या सुविधा किराणा व श्रीरामपूर बाबळेश्वर रोडवरील खंडाळा परिसरातील हॉटेल वुडलँड येथे चोरट्यांनी एकाच रात्री चोरी करून रोख रकमेसह लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला स्वराज मेडिकलमधून कॉस्मेटिक वस्तू रोख रक्कम व खाद्याच्या वस्तू असा साधारणत साठ हजार रुपयांचा सा मुद्देमाल सुविधा किराणा येथून ड्रायफ्रूट्स गोडेतेलाचे डबे व रोख रक्कम इतर किराणा साहित्य असा जवळजवळ एक लाख रुपयांचा मुद्देमाल तर हॉटेल वुडलँड येथे विविध ब्रँडचे विदेशी दारूचे खंबे व इतर खाद्यपदार्थ असा अंदाजे साठ ते सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला सदर चोरीची घटना व खंडाळा येथे सीसीटीव्हीमध्ये कैद झाली चोरट्यांनी शीतफिने चोरी करताना प्रथम काही कॅमेरे तोडले तर काही कॅमेऱ्यांची दिशा बदलवली काही कॅमेरे तोडून शेजारी शेतात फेकून दिले पहाटे श्रीरामपूर येथे परिसरातील शेतकरी भाजीपाला घेऊन जात असताना दुकानांचे शटर अर्धे उघडे दिसल्याने त्यांनी दुकानात मालकांना संपर्क केला तेव्हा सदर बाब निदर्शनास आली घटनेची माहिती श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात देण्यात आली असून अहिल्यानगर येथून ठसे तज्ञांचे पाचारण करण्यात आले होते चोरट्यांनी प्रथम व दंतर खंडाळा येथे चोरी सदर चोरीची घटना साधारणपणे अडीच ते चारच्या दरम्यान घडली असून नांदूर ममदापूर खंडाळा राजुरी परिसरात चोरीच्या घटना वारंवार घडत आहेत पोलीस प्रशासनाने घटनेचे गांभीर्य पाहता सदर चोरट्यांचा तपास लवकरात लवकर लावावा अशी अपेक्षा येथील नागरिक करत आहेत सदर घटनेविषयी सचिन नवले व विजय सोडणार यांनी अधिक सांगितलंय पाहूयात राष्ट्रसह्याद्री न्यूज साठी प्रतिनिधी युनुस इनामदार माझं नांदूर बस स्टँडवर माझं स्वराज मेडिकल अँड जनरल स्टोअर नावाने दुकान आहे आम्ही रेग्युलरप्रमाणे दुकान बंद करून रात्री घरी गेलो आणि रात्री अचानक मला फोन आला की आपलं दुकान कुठलं आहे मी स्टँडवर आलो असत माझ्या दुकान कशून त्यांनी रोख रक्कम आणि जनरल काही कॉस्मेटिक वगैरे एकूण मुद्दे मला माझं त्यांनी सतराशे हजार रुपयाचं नुकसान केलेलं आहे आणि माझ्या कागदपत्रांची फार मोठं त्यांनी नुकसान केलेलं आहे तरी प्रशासनाला विनंती का यांनी माझ्या काहीतरी शोध लावून माझी भरपाई करून द्यावा एवढे बोलून नमस्कार मी सचिन चंद्र भांडवले माझी सुविधा किराणा जनरल स्टोअर या नावाने दुकान आहे आणि काल पहाटे म्हणजे आज पहाटे साधारण सव्वा तीनच्या दरम्यानमध्ये या ठिकाणी माझ्या दुकानामध्ये अज्ञात सामान्य चोरी केली आणि ज्यावेळेस पहाटेच्या सुमारास शेतकरी भाजीपाला घेऊन चालले त्यावेळेस त्यांनी मला फोन केला का तुमच्या दुकानाचं अर्धं दुकान उ उघडं आहे तर त्यावेळेस आलो बघितलं तर दुकानातल्या बऱ्याचशा वस्तू वस्तू आस्त अस्तव्यस्त पडल्या होत्या आणि त्यामधल्या ड्रायफ्रूट्स त्यानंतर तेलाचे डबे असे बऱ्याच वस्तू माझा आणि रोख रक्कम अशी पाच सहा हजार रुपये म्हणजे साधे एक सर्व एकूण मिळून बघितलं साधारण चाळीस ते पन्नास हजारापर्यंत ही चोरी झाली आहे अशीच चोरी एक सहा महिन्यापूर्वी देखील माझ्या दुकानामध्ये चोरी झाली ती आणि याचा पार पाठपुरवठा मी स्वतः आ... स्टेशनला जाऊन सांगितलं होता परंतु आज सहा सात महिने झाले तरी देखील त्याचा छाडा लागला नाही आता हे दुसरी वेळ आहे आणि कमीत कमी यावेळेस तरी त्याचा काहीतरी छाडाला हवा ते ते आगे आरोपी आगे जे आरोपी आहे जे त्यांनी चूर केले यांना पकडावं हिमाही प्रशासनाला विनंती आहे अशाच ताज्या आणि महत्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा राष्ट्र सह्याद्री न्यूज राष्ट्र सह्याद्री न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा